मनोज जरांगे स्वतःहून डिवचत नाही तर अजित पवारांना सुद्धा डिवचण्याची गरज नव्हती. मराठा म्हणून समाजाच्या बाजूने उभे राहण्याची संधी अजित पवारांनी गमावली, पण एकनाथ शिंदेंनी कमावली. माझ्या मुलांना कुणबी सर्टिफिकेट नको म्हणून अजित पवार मोकळे झाले, हीच ठरली पहिली चूक. शरद पवारांचं काम सोपं झालं. जरांगे एकटेच अजित पवारांना सळो की पळो करतील. गर्भहरण झालेलं लवकरच दिसेल. नेमकं घडलंय का?
आजच झालं पाहिजे, हे इतक्याच तारखेला झालं पाहिजे, असा पण हट्ट कुठल्याही नागरिकांनी राज्यातल्या करता कामा नये. शेवटी आपण सगळेजण संविधानाचा आदर करतो.
कारण सत्ता येत असती जात असती, परंतु माणसाच्या मनात जर एखादा माणूस बसला जनतेच्या, तर तो कायमचा मनातून उतरत असतो.
जर मराठा म्हणून मराठा समाजाच्या बाजूने तुम्ही उभे राहू शकत नसाल तर मराठा समाजाच्या विरोधात सुद्धा जाऊ नका. एवढीच काहीशी जी मागणी आणि विनंती होती आणि आता इशारा आहे तो मनोज जरांगे पाटलांचा आहे. अजित पवार यांनी अगोदर छगन भुजबळ हे मराठा समाजाच्या विरुद्ध बोलत होते, त्यावेळी अजित पवारांनी छगन भुजबळांना आवरण्याचा प्रयत्न केला नाही. मूळ बघता छगन भुजबळ आता अजित पवारांच्या नेतृत्वाखाली काम करतात, परंतु छगन भुजबळ हे वयाने मोठे आहेत म्हणून अजित पवारांनी त्यांचा मान ठेवला आणि त्यांना स्वतंत्रता दिली, असा एक कयास जो होता तो बांधला गेला. पण आता भुजबळ काहीसे गप्प झालेत आणि अजित पवार मराठा समाजाच्या विरोधात काहीसे स्टेटमेंट देतात. ते स्टेटमेंट मांडण्याची पद्धत ही शंभर टक्के चुकते. संविधानामध्ये संविधानाचा अपमान करू नका, संविधानानुसार चला, कायद्यात बसेल तेच बघा. मनोज जरांगे पाटलांनी थांबायला हवं होतं. हे बोलण्यामध्ये जो ॲरोगंटपणा दिसून येत आहे तोच ॲरोगंटपणा जो आहे तो अजित पवारांना पुढे नेऊन डुबवेल असं सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी कालच्या त्यांच्या या बाईटमध्ये सांगितलं. आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील सांगतायत की आता पुढचा नंबर अजित पवार तुमचाच आहे. मराठे तुम्हाला बारामतीतून कसे निवडून देतात तेच मी पाहतो. मूळ म्हणजे अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षापासून फारकत घेतल्यापासून, असं म्हणता येईल की शरद पवारांपासून फारकत घेतल्यापासून अजित पवारांना सॉफ्ट कॉर्नर ठेवणं गरजेचं आहे. अजित पवार मराठा समाजाच्या विरोधात बोलून मनोज जरांगे पाटलांशी थेटपणे पंगा घेऊन शरद पवारांचं काम सुद्धा सोपं करून देतात. एक जर तुम्हाला मराठा समाजाच्या बाजूने उभं राहायचं नाहीये तर किमान त्यांच्या विरुद्ध बोलू तरी नका. या बाबतीत एकनाथ शिंदेंना मानलं पाहिजे. मुख्यमंत्री असून सुद्धा, मराठा चेहरा असून सुद्धा सगळ्यांसमोर जगजाहीरपणे सांगणं की मी मराठा आहे आणि मी माझ्या समाजाच्या प्रश्नांप्रती बांधला गेलेलो आहे असं सांगण्यासाठी सुद्धा जिगर लागतं आणि तेच जिगर एकनाथ शिंदेंनी दाखवलं. म्हणून आजही मनोज जरांगे पाटील हे एकनाथ शिंदेंबाबत सॉफ्ट कॉर्नर ठेवतात. मराठा समाजाला जर कुणी आरक्षण देऊ शकत असेल तर ते एकनाथ शिंदेच आहे असं वारंवार सांगतात. पण अजित पवारांना या संधीचं सोनं करता आलेलं नाही. अजित पवार सुद्धा मराठा आहेत, पण अजित पवारांनी त्यांच्या एका भाषणामध्ये सांगितलं होतं, मी आणि माझ्या कुटुंबाला कुणबी सर्टिफिकेटची गरज नाही, आम्हाला कुणबी व्हायचं नाहीये.
पण मूळ म्हणजे अजित पवारांसारख्या व्यक्तीला कुणबी होण्याची गरजही नाहीये. हा जो लढा सुरू झालेला आहे हा शैक्षणिक आणि नोकऱ्यांसंदर्भात आहे. आता शिक्षणाचा विषयच नाही, शिक्षण संस्थाच तुमच्या आहेत, त्यामुळे तुमच्या मुलांना कुणबी सर्टिफिकेट घ्या किंवा मराठा ओपन म्हणून जा, काहीही फरक पडणार नाही. आणि राहता राहिला विषय नोकऱ्यांचा, तर पोलीस भरती, आर्मी किंवा ज्या ज्या रेल्वे या ज्या भरत्या आहेत त्या भरत्या तुमची मुलं तशीही करणार नाही. अर्थ एकच, पुढाऱ्यांची पोर आहेत, पुढे जाऊन ते राजकारणच करणार आहे. त्यामुळे हा विषय तसाही तुमच्याशी संबंधित नव्हता, पण माझ्याशी हा विषय संबंधित नाही म्हणून मी या विषयाकडे पाहणारच नाही. ही घेतलेली भूमिका अजित पवारांची चुकलेली आहे आणि हीच गोष्ट वारंवार आता मनोज जरांगे पाटील अधोरेखित करतात. आता सुद्धा अजित पवारांचे एकामागून एक मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात येणारे स्टेटमेंट एवढंच सांगतायत की मनोज जरांगे पाटलांनी जर जसा छगन भुजबळ यांच्या मागे एकच पगडा लावला होता, अगदी त्याच पद्धतीने जर अजित पवारांच्या मागे जर ते लागले तर शरद पवारांचं काम सोपं होईल आणि अजित पवारांची इमेज प्रमाणापेक्षा जास्त डॅमेज होऊ शकते. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.